जागा आहे महारवतनाची आणि जे कोणी फिर्यादी आहेत त्या फिर्यादींनी पैशाची गरज असल्यामुळं समोर जे जनार्दन शिंदे आहेत त्यांना जागा ही 2 गुंठे जागा ही राहण्यास दिली होती, परंतु त्यांनी परस्पर दुसऱ्यांना ही जागा विकून समूह एक रक्कम घेऊन ती जागा विकून ते आता तुम्ही बघता इथं जे अँगल्स आपल्याला दिसत आहेत हे इथं पत्र्या शेड मारण्याची तयारी त्यांची आहे आणि हे बेकायदेशीर आहे असं म्हणणं रिपब्लिकन आर्मीच्या संघटना जी आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांचं आहे. आणि हा विषय इथंच नाही थांबला तर Atrocity त्यांच्यावर दाखल झाली पाहिजे असं म्हणणं रिपब्लिकन आर्मीच्या पदाधिकाऱ्यांचं आहे.
मी मनोहर तुकाराम तुडवे, राहणार वाकीतर्फे वाडा, तालुका Khed, जिल्हा पुणे. आणि जनार्दन शिंदे, राहणार आंबोली, तालुका Khed, जिल्हा पुणे. आमच्यामध्ये फक्त आर्थिक अडचणीमुळं वैसा 2 गुंठ्याचा विषय चालला होता. मला पैशाची आर्थिक अडचण होती आजारासाठी, परंतु मी म्हणलं मी त्यांना तुम्हाला घर बांधून तुम्ही इथं राहा, पेमेंट मी त्यांना 2 गुंठ्याचं विकसन करारनामा दिला, म्हणलं घर बांधायापुरता, आणि परत तुम्हाला मी विकून देणार नाही असं आमचं दोघा ते ठरलं.
त्याच्या मोबदल्यात तुम्ही 3 लाख रुपये घेतले.
नाही, विकायच्या याच्यात नाही घेतले, फक्त मी तुम्हाला विकून देणार नाही, तुम्ही स्वतः घर बांधा. पण त्यांनी माझ्या परस्पर दुसऱ्याला हे केलं, त्यांनी माझ्या परस्पर विकसन करारनाम्याखाली दुसऱ्याला दिलं त्यांनी आणि मला फसवलं. आणि त्या लोकांपासून अक्षय ज्ञानेश्वर पवार यांच्यापासून आम्हाला 8 दिवस त्रास चालला, आम्ही भयभीत झालो सगळे. मग काल मी पोलीस स्टेशनला गेलो, मला माझे मित्र रणदिवे साहेब आणि गवई साहेब यांनी खूप मदत केली, स्वतः त्यांनी पण आम्ही पण, आणि PSI साहेब आले, त्यांनी स्वतः काम बंद केलं, तिथून पुढे ते थांबले गेले.
माझ्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी मी बातचीत करतोय. नमस्कार, काय या विषयावर काय बोलाल तुम्ही?
आता कालच आम्ही या ठिकाणी आपले कुठलं गाव वाकीतर्फे वाडा या ठिकाणी आम्ही काल सर्व रिपब्लिकन सेनेचे पदाधिकारी आणि तसंच पोलीस स्टाफ, स्वतः PSI Jadhav साहेब हे पण या ठिकाणी आले होते आणि संबंधित या परिसराची पाहणी केली असता या ठिकाणी जो व्यवहाराचं आम्ही तपासणी केली तर याच्यामध्ये त्यांचे जे डॉक्युमेंट संबंधित जे जमिनीचे मालक आहेत मनोहर तुळवे आणि त्यांनी ज्या काही गोष्टी काही आर्थिक व्यवहार केले, परंतु ते त्यांच्या आर्थिक अडचणी असताना त्यांनी शिंदे, काय त्यांचं नाव, जनार्दन शिंदे यांच्याकडून ते आर्थिक व्यवहारापोटी थोडे पैसे उसने म्हणून त्यासाठी त्यांनी मग कुठं काहीतरी आम्ही तुमच्याकडं काहीतरी आर्थिक व्यवहार आपले असावे म्हणून त्यांनी डॉक्युमेंट करून घेतलं.
आता ते म्हणतायत की त्यांना कोणी पवार म्हणून येऊन दमदाटी करतात, खून म्हणजे धमकी देतात वगैरे. मग तुमच्या म्हणजे तुम्ही ज्या संघटनेत काम करता त्यांच्यातर्फे तुमचं म्हणणं काय आहे?
नाही, माझं म्हणणं असंच आहे की हा जो व्यवहार आहे तो म्हणजे कायद्याला धरून नसल्यामुळे की संबंधित जे इसम आहे ते कोण पवार म्हणा, ते कुठल्याही समाजाचे असो, परंतु या ठिकाणी येऊन त्यांचा जर स्वतः कायदेशीर हक्क जर तिथं म्हणजे होतच नसताना त्यांनी बळजबरीने या ठिकाणी येऊन कुठल्याही प्रकारचं ताबा घेणं किंवा ह्या गोष्टी करणं हे कायद्याला धरून नसताना, त्यामुळं आम्ही काल मागणी केलेली आहे की या ठिकाणी त्यांच्यावरती Atrocity अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा, ही आम्ही आमची सर्वात मूळ मागणी आहे. कारण ही जागा मूळ इनाम वर्ग 6 आहे आणि ते असल्याकारणाने ह्याच्यामध्ये कायदेशीर पद्धतीने खरेदी खत झाल्याशिवाय ह्याच्यामध्ये कुठल्याही इसमाचा या ठिकाणी कायदेशीर हक्क लाभत नाही.
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.